माझा जो व्हिडिओ आहे ना तो सोळा ते बावीस वर्षाचे जे मुलं आहेत ना ते जास्त व्हिडिओ बघतात माझे. आम्हाला समजतं ते सोळा वर्षापासनं तर बावीस तेवीस वर्षांचे जे कोणी आपले भाऊ आहेत ना ते बघतात. तर मग मला असं वाटतं की त्यांच्यासाठी ना मी काही ना काहीतरी एक प्रयत्न करू, त्यांना मी काही ना काहीतरी चांगली माहिती सांगू. माहिती काय सांगणार आहे मी तुम्हाला, मी तुम्हाला जास्त करून दुबईच्या कामाविषयीच तुम्हाला मी माहिती सांगत असतोय आणि आज पण मी तुम्हाला अशीच माहिती सांगणार आहे. जे कोणी आपले जे नवीन मुलं आहेत ना, आता ती नवीन पिढी आपली येणारी पिढी. रामराम मंडळी, आर आर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओला पूर्ण बघा, जर आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. परंतु तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. जर तुम्ही कॉलेज शाळा जर शिकत असेल तर तुम्ही तुमचं पहिलं शिक्षण पूर्ण करा, कारण की माझ्यासारखं नको व्हायला. म्हणजे मला पुढे जायला खूप मिळतं परंतु मला शिक्षण नाही आहे, त्याच्यामुळे मी म-, म्हणजे मी थांब मागं राहतो. मला असं वाटतं की तुम्ही जे शिक्षण घेता ना तुम्ही शिक्षण पूर्ण शिका. आणि आर्थिक परिस्थिती खराब असेल ना तर त्यांना मी एकच सांगणार आहे, तुम्ही काय करा, दहावीच्या नंतर किंवा बारावीच्या नंतर I T I diploma काही ना काहीतरी कोर्स करा, जो ना करू ना म्हणजे तुम्हाला इकडे आल्यावरती बरं होईल, म्हणजे बाहेरच्या देशामध्ये तुम्हाला नक्कीच काम मिळेल. आता तुम्हाला कसं वाटतं माहिती आहे का की आम्ही I T I diploma केला तर आपल्याला गव्हर्नमेंटची नोकरी मिळेल, I T I diploma केला तर आपल्याला काही महानगरपालिकामध्ये ड्युटी मिळेल. परंतु आता नोकऱ्या राहिल्या नाही आहेत माझ्या मतानं, कारण की भरपूर आमचे बी असे नातेवाईक, भरपूर माझे भाऊ लोक भाऊ आहेत असे की त्यांना त्याने एवढं शिक्षण शिकून त्यांना त्यांना काही नोकरी मिळाली नाही. नंतर त्यांना काय केलं, स्वतः रिक्षा घेतली आणि रिक्षा रिक्षा वगैरे चालवतात. परंतु मला तर वाटत नाही की आता रिक्षामध्ये पण एवढी कमाई आहे, परंतु सगळ्यांचं शक्य नाही आहे. परंतु काहीतरी काही काही कमीच भावांना मी माहिती सांगतोय, जर तुम्ही काही शिक्षण शिकत असाल शिक्षण तुम्ही पूर्ण करा, I T I diploma करा, म्हणजे A C technician, electrical, H V A C technician, B M S operator, chiller technician, असं काहीतरी तुम्ही काम शिका. म्हणजे जेणेकरून ना काय माहिती आहे का पैसे भरपूर आहे ते. असं नाही आता भरपूर मी भाव बघितलेत आपले, आंध्र प्रदेशचे काही मुलं आले, छोटे छोटेच मुलं आहेत, सोळा सोळा अठरा अठरा एकोणीस एकोणीस वर्षाचे मुलं आलेत हाऊसकीपिंगच्या कामासाठी. आता हाऊसकीपिंगला किती पगार आहे ते बारा तास त्यांना न बारा तास काम आहे आणि एक हजार पन्नास धरम त्यांना पगार आहे. जेवण त्यांचंच त्यांना आहे, कंपनी ट्रा ट्रान्सपोर्टेशन अकोमोडेशन सगळं देते, परंतु जेवण त्यांचं आहे. म्हणजे खूप जरी त्यांना जरी पैसे वाचवले तर त्यांना जवळपास दोनशे धरम तरी ते जेवणाला लागणार आहेत. आणि परत काही मुलं आलेत भरपूर काही शौक वगैरे करतात तर त्यांना काही पैसे मिळत नाही, म्हणजे एवढेच पैसे ते लोक त्यांना भारतामध्येच कमवले असते. तर मला असंच म्हणायचं आहे, एकोणीस वीस अशी काय असेल ना, तुम्ही जर ह्या वयामध्ये असेल ना तर तुम्ही ना काय करा माहिती आहे का, तुम्ही मी जे तुम्हाला कोर्स सांगतो ना ते तो ते तुम्ही कोर्स करा. आणि कोर्स केल्यानंतर पण ना तुम्हाला प्रॅक्टिकल कुठेतरी काम शिका, प्रॅक्टिकल कुठल्या ना कुठल्या कंपनीत करा, प्रॅक्टिकल बिल्डिंगमध्ये जाऊन काम करा, म्हणजे तुम्हाला काम समजेल. अहो इथे एवढी पगार आहे ना, एवढी गव्हर्नमेंटच्या माणसाला पण पगार नाही आहे. जर तुम्ही जर जर चिल्लर टेक्निशियन जर बघितलं ना, चांगला चिल्लर टेक्निशियनना एक एक लाख एक एक लाख एक लाख वीस हजार एक लाख तीस हजार इथे अशी पगार इथे मिळते.
ही कोणाची माहिती मला कोणी सांगितलं नाही आहे, कारण की मी ह्याच फील्डमध्ये काम करतोय म्हणून मला याची माहिती आहे. जर तुम्ही ए सी टेक्निशियन बघितलं ना, चांगल्यातलं चांगला तर तीन हजार धरमपासनं तर चार हजार धरमपर्यंत इथे पगार आहे. म्हणजे साठ हजारपासनं तर ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद हजार रुपये एवढी पगार आहे. जर तुम्ही चांगला इलेक्ट्रिशियन जर असेल ना तर अठराशेपासनं साडेतीन हजार धरमपर्यंत इथे पगार आहे. एका रुपयाचे भा एक एका धरमचे तेवीस रुपये होतात भारताचे. तर तुम्ही कन्वर्ट करा किती पैसे इथे होतात. भरपूर माझा व्हिडिओ बघून बघून सातारा, सो सांगली, सोलापूरचे मुलं आले तिथे चांगले, त्यांना पण मी पुढे जाण्यासाठी भरपूर काही प्रयत्न केलेला आहे. त्यांना मी हेच सांगतोय की तुम्ही जर एकाच कामात आलात ना तरच कामात नका राहू, म्हणजे तुम्ही पुढे पुढे जायचा प्रयत्न करा. जर तुम्ही क्लिनिंगच्या कामात जर आला तर तुम्हाला बारा तास ड्युटी आहे आणि बारा तासाच्या ड्युटीमध्ये तुम्हाला आळशी काम आहे ते, त्याच्यामध्ये तुम्ही काही शिकू शकत नाही, त्याच्यामध्ये तुम्ही पुढे जाऊ शकत नाही आहे. कारण की बारा तास तुम्हाला काम करायचं आहे आणि बारा तासाच्या नंतर तुम्ही काय काम शिकणार आहे आणि तुम्ही काय करणार आहे. त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगतोय, जर तुम्हाला घाई होत असेल ना, तुम्हाला असं वाटत असेल ना माझा व्हिडिओ बघून की नाही मला आत्ताच्या आत्ताच दुबईला जायचं आणि मला आत्ताच्या आत्ताच काम करायचं, तर असं करू नका. काही ना काहीतरी काम शिका, चांगलं काम शिका. आपल्याकडे भरपूर असे काही टेक्निशियन आहेत, भरपूर कारागीर आहेत. एक वायर जोडला आणि स्वतःला म्हणतात आम्ही इलेक्ट्रिशियन आहे, आम्ही मै रोजचे दोन हजार कमवतो, तीन हजार कमवतो. जर तुम्ही एवढे जर रोजचे दोन हजार जर कमवत असेल तर भारतामध्येच तुम्ही काम करा, मग इकडनं तुम्ही स्वप्न बघू नका. परंतु ते मला पण माहिती आहे, मी पण मी पण मी पण पहिलं एक एक आणि दोन दोन हजारच कमवायचो, परंतु त्यावेळी माझ्याकडे काही नव्हतं जेव्हा मी दोन हजार कमवायचो. परंतु आता इकडे मी आलो आहे ना, तर महिन्याची पगार फिक्स आहे. तर आता माझा काहीतरी आता माझा काहीतरी बरेच दिवस आलेत, आता माझे चांगले दिवस आलेले आहेत. आणि मला असंच वाटतं की आपले जे कोणी ग्रामीण भागातले मुलं आहेत, जे मोलमजुरी करतात, जे एम I D सीमध्ये कामाला जातात आठ आठ दहा दहा हजारावरती, तर मला असं वाटतं त्यांना बघून की हे काम नाही करायला पाहिजे. तुम्ही तुम्ही बाहेरच्या देशामध्येच बाहेरच्या देशात आलं पाहिजे, दोन चार वर्षे काम केलं पाहिजे. इकडं जर तुम्ही आला ना तुम्हाला माहिती पडेल की कुठल्या कामात किती स्कोप आहे. जर तुम्हाला इकडे येऊन माहिती पडलं ना की अरे यार हे काम आपण भारतामध्ये करतो, इथे तर एवढी पगार आहे. परंतु अजून एक तुम्हाला मी सांगतो थोडं व्हिडिओमध्ये, इथे ना कुठल्याच कामाची पगार फिक्स नसते, सगळी कंपनीवरती असतं, तुमचं एक्सपिरियन्सवरती असतं, तुम्हाला काम किती माहिती आहे याच्यावरती असतं. जे काही तुम्हाला मी तीन चार कोर्स सांगितले, तुम्हाला I T I diploma करायचा असेल तुम्ही नक्कीच करा आणि अशाच कामामध्ये या, मॅकॅनिकलच्या कामामध्ये या, अशा कामामध्ये तुमचा जास्त फायदा आहे. क्लिनिंग बिलिनिंगच्या कामात तुमचा फायदा नाही आहे. जर तुम्ही कंस्ट्रक्शन हेल्पर म्हणून जर आलात तर मग तुम्ही काही ना काहीतरी काम शिकायला पाहिजे. तर भावांनो, मी वेळोवेळी अशीच तुम्हाला माहिती देत असतोय. जर तुम्हाला माझी माहिती आणि जर तुम्हाला माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर भावांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.